आपल्याला समजेल ना की मुंबई गोवा हायवेची काय अवस्था झाली आहे या पावसात. ते इथे मावळे ते बघा, दिसले का? फक्त आता आपले गडकिल्ले कधी मुक्त होत आहेत त्याची वाट बघतोय.
कधी पण येतो, काही पण करतो, नॉन सेन्स.
एका साईडला सुंदर असा हा निसर्ग आणि दुसऱ्या साईडला त्या निसर्गाची वाट लावताना एक्झॅक्टली समोर बघताय किती धूर निघाला तो.
स्वागत आहे मुंबई गोवा हायवेवर.
मी ना पंधरा ते वीस मिनिटं कुठे ना कुठेतरी झोपणार नक्की.
झाला, अजून पाच दहा मिनिटं बसतो, जरा झोपतो, जरा डोकं ना जड झालंय.
असा इथे गेलो, इथे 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 आलो. मला वाटतं ना मी दुसरा रस्ता पकडलाय, कारण हा रस्ता तर नव्हता आम्ही जाताना. मी भटकलोय.
सकाळचे बरोबर तीन वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत आणि आता मी चाललो आहे गावी, म्हणजेच कणकवलीला घरी. सगळं आधी लोड करतो, गाडीवर सगळं ठेवायचं आहे. प्रॉब्लेम हा आहे की टॉप बॉक्स लावल्याच्या नंतर ती जी बॅग आणली आहे मी, ती बॅग कशी ॲडजस्ट करायची. सो आधी हे सगळं सेट करतो आणि नंतर भेटतो motovlog सेटअपमध्ये. Okay, all set. एकदा दरवाजा ओढून बघतो. Okay, all set. इथे चावी ठेवली आहे, ते मी त्याला कॉल करून सांगेन, कारण तोच बोलला की तिथे चावी ठेव. ओके, thank you Mandeep भाई. जाम गरमी आहे, जाम. असं ढकलत ढकलत आधी बाहेर यावं लागतं. सोसायटीच्या आतमध्ये गाडी चालवत यायचं नाही. ओम नमः शिवाय. चलो चलो चलो, थोडंसं पुढे जातो, मॅप लावतो आणि एक स्टोरी लावतो. हा यार, इकडे हवा सुटली आहे. ए बाजूला स्टोरी लावून झालेली आहे. मॅप पण लावला आहे. आठ तास बावन्न मिनटं दाखवतंय, चारशे अठ्ठावन्न kilometre. Trip meter M I zero लावून ठेवला आहे, म्हणजे झिरो केला आहे. आता घरी जाईपर्यंत किती किलोमीटर होतं ते बघूया. सकाळी सकाळी जसं निघाला ना खूप भारी वाटतं. ॲक्च्युली तसं बघायला गेलात ना तर आज सुद्धा माझी झोप पूर्ण झालेली नाहीये. बारा सव्वा बाराला झोपायचा प्रयत्न केला, दीड वाजता जाग आली आणि त्यानंतर झोपच लागली नाही. पेट्रोलचं म्हणाल तर काल संध्याकाळीच मी पेट्रोल फुल केलंय, म्हणजे टाकी फुल केलेली आहे, त्यामुळे एवढ्यात काय पेट्रोलची गरज नाहीये. विषय असा आहे की जेव्हा मी मुंबईला येत होतो तेव्हा विचार केलेला की जाताना मुंबई गोवा हायवे आणि येताना पुन्हा हायवे, पण आता जाताना मी मुंबई गोवा हायवेनेच जाणार आहे, कारण आपल्याला समजेल ना की मुंबई गोवा हायवेची काय अवस्था झाली आहे या पावसात. कारण दोन तीन दिवस झाले पाऊस पडत नाहीये मुंबईमध्ये, त्याच्या अगोदर आपल्या कोकणात भरपूर पाऊस पडला, त्यामुळे आता बघू. मला वाटतं बोरिवलीचा हायवे दाखवतोय मॅपमध्ये, जरा बघतो कुठला हायवे आणि काय दाखवतोय. चला बघूया काय ते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे thank you Mandeep भाई, तेरी वजह से मैं यहाँ पे आ पाया, दो वीक रह पाया और जो काम थे मेरे वो कर पाया अच्छे से. दुसरा thank you भौतिक भाई के लिए. ऋषिकेश भावा तुला पण धन्यवाद. आणि सगळ्यात मोठं thank you एका व्यक्तीला द्यायचं आहे, पण त्या व्यक्तीचं नाव एवढंच नको. तर भावांनो व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज यार व्हिडिओला लाईक करून, कमेंट करून, शेअर करून, सबस्क्राईब करून सपोर्ट करा, कारण जी स्वप्न आहेत ना ती तुम्ही सपोर्ट केल्याशिवाय नाही पूर्ण होणार. याच रस्त्याने तर मी गेलेलो भांडूपला. गुगल महाराज प्लीज रिक्वेस्ट, या टायमिंगला ना कुठला घोळ घालू नका. ॲक्च्युली ना लॅपटॉप टॉप बॉक्समध्ये ठेवायला पाहिजे होता, पण विषय असा आहे की मला भीती वाटते, त्याच्यासाठी ना प्रॉपर असं बबल रॅप करून वगैरे ठेवायला पाहिजे. मुंबईमध्ये जो चेंज झाला ना भाई, सहा वर्षापूर्वी मी जेव्हा मी इथे राहायचो ना तेव्हा आणि आता जाम चेंज झालाय भाई, जाम. सगळं घेतलंय का, मोबाईल दोन्ही मोबाईल आहेत, कॅमेरा इन्स्टा थ्री सिक्स्टी कुठे आहे, हा तोही आहे, सगळं घेतलंय. पण असं वाटतं ना कधी कधी की भाई हा यार काहीतरी राहतंय. आईला इकडे पाऊस पडलाय,
देवा पाऊस नको आला ना तर प्रॉब्लेम काय होणार माहिती आहे का, माझी जी कपड्याची बॅग आहे ना ती भिजणार आहे. एका ह्या साईडला ना कुठेतरी, हा हे बघा, हे बघा मावळे, इथे इथे मावळे आहेत, हे बघा. म्हणजे असं डोंगरावर त्या गडावर चढताना मावळे असे आहेत. इथे पण आहे, हे बघा इथे पण मावळे आहेत. वाव. फक्त आता आपले गड किल्ले कधी मुक्त होत आहेत त्याची वाट बघतोय. समोरची बिल्डिंग बघताय काय वाटते यार, एक नंबर. या समोरतून येणाऱ्या जेवढ्या लाईटी आहेत ना त्या लाईटींचा विचार करता, आपल्या गाडीचा विचार करता आपल्याला लाईटी लावायच्या खूप गरजेच्या आहेत. हो हो, आपले दैवत बघा तिकडे, छत्रपती शिवाजी महाराज की जय. एवढं ट्रॅफिक कसं काय? हे मोठे ट्रक जातात ना त्यांच्या टायरातून ते सगळी घाण उडते आणि ती अशी बसते. आता सगळं अंग भिजणार आहे. त्या मोठ्या गाड्यांच्या ना मागे राहायचंच नाही, सगळी घाण उडवतात सगळी. विंडशील्ड बघता, हे असे फाटे फुटलेले रस्ते मिळाले ना, एवढा कन्फ्युज होतो ना की काय सांगू. कुठल्या तरी ब्रिजवर आलोय. हा आहे मुंबई बेंगलुरू हायवे. बेंगलुरू, अरे मला कोकणात जायचंय भावा. या आईला काय भटकलो की काय. कुठलं तरी मोठंसं ब्रिज आहे आणि खाली आहे नदी, नदी नाही खाडी.
फक्त त्रेपन्न किलोमीटर पुढे आलोय आणि इथे पावसाने स्वागत केलंय.
शपथ या पावसाच्या आणि चिखलाच्या हालत बेकार झाली आहे भाई आज. <laughs> खरं सांगतो, या मॅपवर ना हंड्रेड पर्सेंट विश्वास ठेवणं खूप धोकादायक आहे, खूप धोकादायक. परत पावसाने हजेरी लावलेली आहे. आता एक काम करतो, गोप्रो काढून ठेवतो, जोपर्यंत ऊन पडत नाही ना तोपर्यंत गोप्रो चालू करणार नाही. कधी पण येतो, काही पण करतो, नॉन सेन्स. पावसाने ना जाम टाइमपास केलाय भाई माझा, जाम. आणि इथे अशा प्रकारे आलेला आहे मोठा बांध आणि या बांधावर आपण क्रॉस करताना दोन गाड्यांच्या मधून, क्या बात है. इकडे ना रात्री पाऊस पडून गेला असेल आणि आता या सूर्याच्या किरणांमधून ना जो निसर्ग उठून दिसतोय, एक नंबर. एका साईडला सुंदर असा हा निसर्ग आणि दुसऱ्या साईडला त्या निसर्गाची वाट लावताना एक्झॅक्टली समोर बघताय किती धूर निघाला तो, एकदम पांढरा गडद धूर आहे, गडद. किती केमिकल असेल ना त्या सगळ्यात. निसर्ग टिकला पाहिजे यार, निसर्ग टिकला तर आपण राहणार आहोत, नाहीतर काय खरं नाही बाबा. बाय the way, हे बघताय विंडशील्ड ट्रान्सपरंट सोडा, पूर्ण चिखलाने माखली आहे.
इथे मध्ये कुठेतरी थांबलोय. आतापर्यंत एकशे एकोणऐंशी किलोमीटर कंप्लीट झालेत, आठ वाजून चौतीस मिनिटं झालेत. थांबण्याचं कारण म्हणजे टॉप बॉक्स. टॉप बॉक्समध्ये पाणी गेलं की नाही, कारण काय आता मगाशी चार पाच किलोमीटर पर्यंत तुफानी बारिश होती, तुफानी, अशी न तशी नाही, जबरदस्त. Okay, all done. गाडीची हालत दाखवतो तुम्हाला. ए बघा काय गाडीची अवस्था झाली यार, जबरदस्त. आणि हिच्यापेक्षा जबरदस्त ना समोरचा व्ह्यू.
चिपळूण आहे इथून नव्याण्णव किलोमीटर आणि रत्नागिरी आहे एकशे सत्याऐंशी. वा वा, हेच तर बघायचं होतं. मी मुंबईला गेलो ना या रस्त्याने तेव्हा असं आजूबाजूला एक हिरवी कांडी नव्हती आणि आता बघा काय ते बहरलंय ना, एक नंबर. आपला प्रतापगड महाबळेश्वर इकडे आहे लेफ्ट साईडला आणि इकडे पावसाचा एक थेंब सुद्धा नाहीये. शपथ या झोपेच्या, जेव्हा झोप यायला पाहिजे तेव्हा झोप येत नाही आणि नको त्यावेळी एवढी येते ना, आई शपथ यार, असं वाटतं ना कुठेतरी एका झाडाखाली ना मस्त झोपून जावं.
आपली गाडी आता जस्ट कशीचा बोगदा तो क्रॉस केलाय आणि इथे आलोय. थोडंसं आता पावसाचे वातावरण सुरू झालंय. तो गोप्रो चार्ज झाला नव्हता त्यामुळे आता तो परत ठेवलाय चार्ज करायला. तो आता इथून मी मॅक्सिमम गाडी पळवायचा प्रयत्न करतो आणि चिपळूणच्या पुढे तुम्हाला भेटतो.
करा करा काम करा, mumbai goa highway बनवत राहा, वर्षानुवर्ष बनवत राहा. मी ना पंधरा ते वीस मिनिटं कुठे ना कुठेतरी झोपणार नक्की, कारण झोपलो नाही ना तर भाई होत्याचं नव्हतं व्हायचं. डोंगराच्या कुशीत दडलेलं एक मंदिर तुम्हाला दाखवतो. इथून ना बरोबर वरच्या भागात बघा, तेव्हा एकदम वरती टोकाला, क्या बात आहे. हा सीन ना खूप आवडतो मला. फक्त हे जे ब्रिज आहे ना हे तसंच ठेवलं पाहिजे. स्वागत आहे मुंबई गोवा हायवेवर. थोडा पोखरा पोखरा च्या माईला निसर्गाची वाट लावून टाकली आहे.
इथला सगळा रस्ता बनवायचा आहे, सगळा सगळीकडे असं खणून ठेवलंय आणि काय करतात काय माहिती. हा इकडचा सीन भारी वाटतो ना समोरचा, इकडचा पण चांगला आहे, दोन्ही चांगले आहेत. <laughs> कशी मस्त फॅमिली एका झाडाखाली जेवण करतायत. असं जेवण करायची पण एक मजा असेल ना.
मिळालं बाबा एखादं झाड, त्याच्या माईला ह्या झोपेच्या कसली खतरनाक झोप येते यार,
खतरनाक झोप येते, खतरनाक. दहा मिनिटं झाली इथे झोपलो मस्तपैकी. मागे तिकडे गाडी लावली आणि इथे आलो, दहा मिनिटं झोपलो. झालं, अजून पाच दहा मिनिटं बसतो, जरा झोपतो, जरा डोकं ना जड झालंय आणि तोंड वगैरे धुतो आणि निघतो.
असा इथे गेलो, इथे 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 आलो, असा इथे आलो आणि इथे येऊन झोपलो मस्तपैकी. काय राहिलंय का इथे? मस्त पंधरा ते वीस मिनिटं झोपलो आणि आता घरी जायचंय बस. डोकं ना शांत झालं थोडं. मगाशी म्हटल्याप्रमाणे डोंगराच्या कुशीत असलेलं मंदिर तुम्हाला दाखवतो. इथे पण एक मंदिर आहे, दत्त मंदिर, आणि दत्त मंदिराच्या बरोबर समोर डोंगराच्या त्या कुशीत ते बघा मंदिर. तुम्हाला ते मी मंदिर दाखवलं, पण ना एक नजारा आहे, नजारा तो दाखवतो. मलाही माहित नव्हता, फर्स्ट टाइम बघितला.
ते आहे मंदिर आणि मंदिर बघता बघता माझी नजर इथे गेली आणि इथला हा सुंदर वॉटरफॉल बघा.
काय लोकेशन वाटते ना, एक नंबर. तिकडे खाली नदी वाहते आणि इथे एक हॉटेल. ड्रोन असताना तर हा व्ह्यू काय दिसला असता यार, एक नंबर दिसला असता. आता गाडी पण आली आहे, आता ड्रोन पण येईल, टेन्शन ना. पण मला आता एक प्रश्न परत एकदा पडलाय की मी ज्या रस्त्याने चाललोय तो रस्ता मुंबई गोवा हायवेच आहे ना? कारण जाताना हे काय मला दिसलंच नाही. मला वाटतं ना मी दुसरा रस्ता पकडलाय, कारण हा रस्ता तर नव्हता आम्ही जाताना, हा रस्ता कोणता? तरी मी म्हणतोय हा रस्ता मला माहीत नाही आहे, म्हणजे हा नवीन रस्ता कुठेतरी आहे, मी भटकलोय. आणि ॲक्च्युली झालं तेच, मी भटकलोय, सात किलोमीटर पुढे आलोय. त्याला ना निष्काळजीपणा म्हणतात, निष्काळजीपणा. क्या motovlogger बनेगा रे तू वीरेश, दिमाग नाम की कोई चीज ही नहीं है तेरे पास. इथे कुठेतरी घोळ झाला इथे. ओके ओके ओके, इकडून आलो आणि मी सरळ गेलो. आपल्याला जायचं होतं राईटला, म्हणजे आताचा लेफ्ट. मी भटकलोय खरं, पण आता गुगल ज्या रस्त्याने घेऊन चाललाय ना तो रस्ता खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि हा रस्ता आहे दाभोळ, दाभोळ विलवडे असा काय तो रस्ता आहे. आणि या रस्त्याने मला आता गुगल घेऊन चाललाय. नांदगावमध्ये आलोय आणि पावसाला सुरुवात झाली आहे. पाचच्या आसपास मी कणकवलीमध्ये पोहोचणार. सो आता कणकवलीत जाऊन गाडी मस्तपैकी चकाचक धुवून मगच घरी जाणार आहे. आणि नंतर तुम्हाला सांगतो की मला किती मायलेज मिळालं आणि किती किलोमीटर झाले ते.
गाडी धुतली पण त्याने व्यवस्थित नाही धुतली. बघा इथे घाण आहे, विंडशील्डची तर वाट लावून टाकली आहे पूर्णपणे. हे बघा सगळे क्रॅशेस पाडले. त्याला बोललेलो मी फडका मारू नको, काही करू नको, फक्त पाणी मार. आई शपथ त्याने ना फडका मारला, पुरा घासला आणि पुऱ्या विंडशील्डची वाट लावून टाकली. बघा दिसते क्रॅशेस. आता त्याला काय उप-, उपाय आहे की नाही प्लीज कोणाला माहीत असेल तर सांगा. पूर्णपणे बारीक बारीक क्रॅशेस पडले. तर महत्त्वाचं काय तर आपली गाडी किती चालली, आपली गाडी चाललेली आहे पाचशे पंधरा किलोमीटर एवढी आपली गाडी चाललेली आहे आणि आपलं मायलेज मिळालं आहे छत्तीस पॉईंट तीन.